नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला आज उपासाची रेसिपी पाहायची आहे. पहा आता कशी आपण बनवायची ती. एक वाटी भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी असं दही घेतलेलं आहे. दही छान असं आंबट आहे. आता टोप घेतलेला आहे छोटासा, त्याच्यामध्ये मी आता भगर घालून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आपण दहीसुद्धा घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. शेंगदाणे घेतलेत आणि जिरं घेतले. जिरं आणि शेंगदाणे हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचे भगरीमध्ये. आता पहा मी निथळून घेते तांदूळ भगरीचे किंवा वरईचे आणि पाणी अजिबात आपल्याला घालायचं नाही आहे. आपल्याला फक्त दह्याच्या याच्यामध्ये मिक्सरला लावून घ्यायचे. पहा पाणी सगळं काढून घेतलेलं आहे त्याचं. आता दही घालते अर्धी वाटी आणि अर्धी वाटी दही घातल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे आहे त्याच्यातले थोडे घालून घ्यायचे आणि जिरंही थोडं घालून घ्यायचे. असं छान आपल्याला वाटण घ्यायचं आहे ते. आता दोन तीन मिरच्यासुद्धा मी घालून घेणार आहे आणि थोडंसं आपल्याला अद्रकसुद्धा घालायचं आहे चवीनुसार. पहा असं कापून घ्यायचं आहे अद्रक. मोठं मोठं घातलं का ते तुकडे राहतात मिक्सरमध्ये, म्हणून आपल्याला कापून व्यवस्थित मऊसर असं वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतलेलं आहे. आता एका बाऊलमध्ये आपण काढून घेऊ ते. पहा आपण पाणी घा न घातल्याने सुद्धा छान बेटर असं पातळ झालेलं आहे, घट्ट अजिबात नाही आहे. आता थोडा सोडा घालून घेऊ त्याच्यामध्ये अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते सगळं असं एकत्र करायचं आहे. आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आणि ती खायची, त्याच्यापेक्षा हे असं काही बनवून खाण्यात खूप मजा येते आणि चविष्ट आणि खमंग असा पदार्थ होणार आहे. त्याच्यामुळे आपण भगरीपासून आपण एक उपवासाची रेसिपी बनवू. छान हलवून घेतलेला आहे, मस्त एकजीव झालेला आहे त्याचा. आता आता आपण छान तवा गरम करायला ठेवूया. तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती मी छान असं तेल घालून घेते. तेल हलवून घ्यायचे असं पसरवून सगळं तव्यावरती आणि आपण आता मिक्स केलेलं वरईच्या तांदळापासून बॅटर बनवलं ते घालून घ्यायचं आहे. असं डोशासारखं छान असं पसरवायचं आहे आपल्याला. इतका जाळीदार होतो तो डोसा वरईच्या किंवा भगरीच्या पिठापासून किंवा वरईपासून खूप जाळीदार आणि मस्त खरपूस असा होतो. असं बाजूनी तेलही सोडत सोडून घ्यायचं आहे आपण आणि आपण आता झाकण लावून ठेवून देऊ आणि स्लो गॅस करायचा आहे. स्लो गॅसवर एकदम छान खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, शेंगदाणे घातले आणि त्याच्यात मिरच्याही घालून घ्यायच्यात. आपल्याला चटणी करून घ्यायची, जिरं घालायचं आहे थोडंसं आणि परत आपण मीठ चवीनुसार घालून घेणार आहे. पहा, खमंग अशी चटणी बनवायची आपल्याला. थोडंसं अद्रकही परत घालून घेऊ त्याच्यामध्ये. असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचे चटणी. पहा आता आपलं हे झालेलं आहे. झाकण मी काढून घेतलेलं आहे, पलटी केलेलं आहे आणि परतही आपल्याला छान असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तूपही घालू शकता त्याच्यावरती, ते सुद्धा छानच लागेल. पहा मी आता चटणी बारीक वाटून घेतलेली आहे, ती एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि खमंग अशी आपल्याला फोडणी द्यायची आपल्याला. गॅसवर मी फोडणी पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं का कडकडीत त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायचं आहे. गॅस बंद केला मी आणि तेल गरम झाले. आता त्याच्यामध्ये मी जिरं घालून घेणार आहे, कढीपत्ता घालणार आहे. दुसरं काही घालायचं नाही आपल्याला, उपवासाला चालत नाही म्हणून आता फोडणी देऊन घ्यायची. चुरचूर असा आवाज येतो, मस्त फोडणी बसलेली आहे, छानच आपली चटणी होणार आहे. आता ही चटणी छान चमच्याने हलवून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये सगळी फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. पहा आता आपले मी जाळीदार डोसे करून घेतलेत भगरीच्या पिठापासून आणि दह्यापासून आणि खमंग चटणीसुद्धा झालेली. पहा तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जाळीदार डोसे झालेले आहेत. मी आता तुम्हाला खाऊनसुद्धा दाखवते किती सुंदररीते मस्त झालेले तर आहेच, पण खायलाही तेवढे छान लागणार आहे. जाळीदार पाहू शकता तुम्ही, मस्त जाळी आलेली आहे आणि खायला बी तेवढं खमंगच लागणार आहे. मी आता खाऊन दाखवते तुम्हाला. पहा इतका अप्रतिम झालेला आहे, खमंग डोसा झालेला आहे. पहा असा करून तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा कसा झालेला आहे आणि करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. बाय.